अहिल्यानगरात मोटर वाहन निरीक्षक गीता शेजवळ यांच्या कारभाराविरोधात गंभीर आरोप, चौकशीची मागणी. अहिल्यानगर जिल्ह्यात कार्यरत असलेल्या मोटर वाहन निरीक्षक गीता शेजवळ यांच्यावर भ्रष्टाचार, अवैध वसुली, पदाचा गैरवापर तसेच गुन्हेगारी स्वरूपाचे गंभीर आरोप करण्यात आले असून या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून कठोर कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सायबन जहागीरदार यांनी शासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. सदर निवेदनात नमूद केल्याप्रमाणे शेजवळ यांनी दिनांक 13 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांच्या विरोधात खोटी तक्रार दाखल केली असून ती केवळ द्वेष आणि बदनामीच्या हेतूने करण्यात आल्याचा आरोप आहे. प्यारे खान यांनी राज्यभरातील बेकायदेशीर शाळांविरुद्ध कारवाई करून अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण व स्पर्धा परीक्षेत संधी मिळावी यासाठी प्रयत्न केले आहेत. त्यांच्या नावावर यापूर्वी कधीही गुन्हा दाखल नसताना अचानक अशा प्रकारे पोलिसात नोंद करणे हा जाणीवपूर्वक केलेला डाव असल्याचे निवेदनात म्हटले आहे. गंभीर गुन्हेगारी पार्श्वभूमी. निवेदनानुसार शेजवळ यांच्यावर यापूर्वीही उस्मानाबाद, सोलापूर, रामटेक येथे कलम 420, 409, 465, 468, 477, 120 ब, 201 भारतीय न्यायदंड संहिता तसेच भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हे दाखल आहेत. नागपूर येथे कार्यरत असताना ट्रक चालकांना धमकावत गोळीबार केल्याचा आरोप असून त्या प्रकरणी सेशन कोर्ट व हायकोर्टाने त्यांना जामीन अर्ज मंजूर केला होता. अवैध वसुलीचे आरोप. शेजवळ या ट्रान्सपोर्ट, प्रायव्हेट बस चालक व लॉजिस्टिक वाहन चालकांकडून मासिक लाच घेण्याची प्रथा सुरू असल्याचेही आरोप आहेत. लाच न दिल्यास गाड्या अडवणे, मारहाण करणे तसेच खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देण्यात येते. याबाबतचा एक व्हिडिओ पुरावा देखील उपलब्ध असल्याचे निवेदनात नमूद आहे. तसेच रेड कार्ड व कोडवर्ड प्रणाली वापरून ओव्हरलोड किंवा नियमबाह्य वाहनांनाही लाचेच्या मोबदल्यात सोडण्यात येते असेही म्हटले आहे. मागण्या. गीता शेजवळ यांच्या सर्व कारभाराची चौकशी स्वतंत्र उच्चस्तरीय समितीकडून करावी. चौकशी दरम्यान त्यांना तत्काळ निलंबित करून मुख्यालयाशी जोडावे. जुन्या व नवीन सर्व गुन्ह्यांची माहिती घेऊन कठोर कारवाई करावी. ट्रान्सपोर्ट व्यावसायिक व चालकांवरील होत असलेला छळ थांबवावा. या संपूर्ण प्रकरणामुळे शासनाची बदनामी होत असून जनतेच्या प्रशासनावरील विश्वास ढळत चालल्याने निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे.
अ, मोटर वाहन निरीक्षक अहिल्यानगर या ठिकाणी कार्यरत असलेले निरीक्षक गीता शेजवळ म्हणून एक अधिकारी आहे, ज्यांचे अनेक गंभीर स्वरूपाचे फसवणुकीचे, भ्रष्टाचाराचे गुन्हे आणि काही पुरावे आमच्या हाती लागलेले आहेत. म्हणून आज सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब असेल, लाचलुचपत विभाग असेल, अँटी करप्शन ब्युरो, त्या ठिकाणी त्यांच्याबद्दल तक्रार करण्यात आली. त्यांची जेवढी कारकीर्द राहिलेली आहे हे वादग्रस्त राहिलेले आहे. पूर्वीपासून अनेक स्वरूपाचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्यांच्यावरती दाखल झालेले आहे. दोनदा ते आपल्या पदावरून त्यांना निलंबित करण्यात आलं होतं आणि मागे जेव्हा त्यांना निलंबित केलं होतं त्या काळामध्ये सेशन कोर्टाने त्यांची जामीन अर्ज सुद्धा त्या ठिकाणी फेटाळली होती आणि मग त्यांना उच्च न्यायालयामध्ये धाव घ्यावी लागली होती. आणि विविध ठिकाणी आपण बघू शकतो आपल्या नगर शहरामध्ये अवजड वाहतूक असेल त्यांना विविध प्रकारचे एक रेट कार्ड या अधीक्षक हे जे कोणी आहे अधिकारी यांनी एक प्रकारचं रेट कार्ड त्या ठिकाणी ठरवून दिलेलं आहे. अनेक लोकांना अन्यायकारक ते त्या ठिकाणी कारवाई करतात. अनेक त्यांचे पुरावे माझ्या हाती लागलेले आहे. अनेक ट्रान्सपोर्ट असेल, प्रायव्हेट बस चालक असेल, पॉलिस्टिक वाहन चालक असेल, यांच्याकडे वारंवार ते त्या ठिकाणी पैशाची मागणी त्या ठिकाणी करतात. गंभीर स्वरूपाचे याच्या आधी सुद्धा त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहे. मागेच त्यांनी एका गाडीवाल्याला धमकवण्यासाठी त्याला त्या ठिकाणी त्यांनी फायरिंग केली. आपलं जे रिव्हॉल्वर आहे शासकीय रिव्हॉल्वर मधून त्यांनी फायरिंग केलेली आहे. असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्यांच्यावरती दाखल आहे. म्हणून मी शासनाला आम्ही विनंती केलेली आहे की यांच्यावरती आपण सखोल चौकशी करावं. यांच्यावरती ताबडतोब यांना यांच्या पदावरून सर्वात प्रथम यांना निलंबित केलं पाहिजे. यांना निलंबित करून एक कमिटी स्थापन केली पाहिजे आणि त्या कमिटीच्या माध्यमातून सखोल चौकशी याच्यामध्ये झाली पाहिजे. यांच्याकडे किती पैशांची संपत्ती आहे, आजपर्यंत यांनी किती गबाळ गोळा केलेला आहे, हे सर्व गोष्टींची चौकशी स्वतंत्रपणे उच्च समिती गठन करून त्या ठिकाणी करण्यात यावी. आणि ज्या प्रकारे लोकांना यांची जे लूटमार चालू आहे हे यांनी थांबवली पाहिजे, अन्यथा तीव्र स्वरूपात त्या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल. आता प्रेस नोटच्या पण माध्यमातून सविस्तर पूर्ण माहिती मी या ठिकाणी देत आहे.
तर शासनाने याला गंभीरपणे याची दखल घेण्यात यावी आणि जेवढे गुन्हे याच्या अगोदर जे झालेले आहे आणि सध्या जे त्यांचा कार्यकाळ जे चालू आहे, ज्या प्रकारे ते वागताय लोकांसोबत, एक प्रश्नचिन्ह लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की हे डायरेक्ट डायरेक्ट त्यांच्याकडे पैशांची मागणी करतात. जर पैशांची मागणी हे पूर्ण केली नाही तर विविध प्रकारे त्यांच्यावरती दंड हे आपल्या पद्धतीने आपल्या स्टाईलने त्या ठिकाणी वसूल करतात. म्हणून अनेक व्यावसायिक या ठिकाणी नाराज झालेले आहे, निराशा झालेला आहे. आणि मागच्या 13 तारखेला, मागच्या या महिन्याच्या 13/8/2025 रोजी यांनी अल्पसंख्याक आयोगचे जे चेअरमॅन आहे, अध्यक्ष आहे प्यारे खान साहेब यांच्यावरती नगर तालुका हद्दीमध्ये एक खोटा गुन्हा त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. एवढा मोठा माणूस, जेव्हा एक संविधानिक पदावरती बसलेला माणूस, त्यांच्या जीवनामध्ये आजपर्यंत त्यांच्यावरती एक साधी NC सुद्धा झालेली नाही, परंतु द्वेषच्या भावनांनी या अधिकाऱ्यांनी त्यांच्यावरती जाणून बुजून त्यांच्यावरती खोटा गुन्हा त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. प्यारे खानचं जे कार्य आहे सबंध महाराष्ट्राला माहिती आहे. अल्पसंख्याक समाजासाठी, अल्पसंख्याकच्या हितासाठी ते रात्रंदिवस काम त्या ठिकाणी करत असतात. आपण बघू शकतो विद्यार्थ्यांसाठी असेल, उच्च शिक्षित MPSC UPSC स्पर्धा परीक्षामध्ये अल्पसंख्याक समाज कसं पुढे जाता येईल ते अहोरात्री त्या ठिकाणी प्यारे खान साहेब त्या ठिकाणी काम करत आहे. देशासाठी त्यांचा मोठा कार्य आहे आणि अशा व्यक्तीवरती द्वेषाच्या भावनेतून हे अधिकारी आपल्या पदाचा गैरवापर करून त्या ठिकाणी त्यांचा बदनाम करण्याचा आणि असे अनेक प्रकारे, हे तर मी एक उदाहरण दिलेलं आहे, असे अनेक लोकांना त्यांनी नेहमी त्रास देण्याचं काम, मुद्दामून त्रास देण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून माझी प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती आहे, आपण या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करून तातडीने या अधिकारीला आपण निलंबित केलं पाहिजे. धन्यवाद.